नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज पाहतोय की आपण सकल मराठा समाजाच्या वतीने 14 तारखेला म्हणजे 14 फेब्रुवारी रोजी म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्र बंद आहे आणि या महाराष्ट्र बंद म्हणजे आजची संपूर्ण परिस्थिती पाहतोय आपण, ठिकठिकाणची परिस्थिती पाहणार आहोत. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे मांजरसुंबा येथील जो काही मन्मथ स्वामी चौक आहे तेथील उभा आहे. आपण येथील परिस्थिती पाहू शकता की सर्व जे दुकानं आहेत ते सर्वपणे बंद आहेत. या ठिकाणी नेकनूर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही टोटल दुकानं असतील ते सुद्धा पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. सकाळपासूनच या ठिकाणी सर्वातील सर्व दुकाने बंद करण्यात आलेले आहेत. आपण अनेक ठिकाणची परिस्थिती पाहणार आहोत. आज मनोज जरांगे पाटलांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि परिस्थिती त्यांची आपण पाहतो की एकदम हालाकीची परिस्थिती त्या ठिकाणी त्यांना परिस्थिती त्यांची बिघडलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी उपचारास सुद्धा नकार दिलेला आहे, पाणी पिण्यास सुद्धा नकार दिलेला आपल्याला मीडियाच्या माध्यमातून समजलंय. परंतु आपण आज सकल मराठा समाजाच्या वतीने 14 फेब्रुवारी म्हणजेच आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातील टोटल महाराष्ट्र हा बंद आहे, शाळा सुद्धा बंद आहेत. टोटल रात्रीच जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देश लागले, 144 लागू केलाय, जमावबंदीचा आदेश सुद्धा लागू करण्यात आलाय. हे या ठिकाणी आपण पाहू शकता की एकाहून अधिक 5 माणसं सुद्धा या ठिकाणावर आपल्याला दिसताना पाहायला मिळत नाही. संपूर्ण परिस्थिती आपण पाहू शकता की मांजरसुंबा येथील परिस्थिती आहे. नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा परिसर येतोय आणि या ठिकाणी नेकनूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी बंदोबस्ताला आलेले आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण परिस्थिती त्यांनी सकाळपासूनच या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण संपूर्ण महाराष्ट्रातील परिस्थिती माऊली न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत माऊली न्यूजशी जोडून राहा. धन्यवाद.